बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खास करून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. जे शेतकरी चातकाप्रमाणे पीक विम्याची प्रतीक्षा करत होते तर अशा सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. गेल्या काही दिवसांपासून पीक विमा कधी जमा होणार अशी चर्चा सुरू झाली होती. शेतकऱ्यांची देखील मागणी होती की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये यावी, कारण की राज्य सरकारनं देखील पीक विमा देण्याची घोषणा केली होती. राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये म्हणजेच की साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा देण्याची घोषणा ही राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली होती. आता सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे आमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा नेमका कधी जमा होणार असा प्रश्न उपस्थित झाला होता आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता पीक विमा किती जमा होणार आहे तर प्रति हेक्टरी साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आता लवकरच पीक विमा जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर होणे बाकी आहे, या सर्व जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की लगेच तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, कोणते शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत आहेत आणि पीक विम्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणती कामे करावी लागणार का, या देखील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जर तुम्ही देखील खरीप हंगामा दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरलेला असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तुमच्या देखील खात्यावरती पैसे नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी, खास करून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी समोर आली असून शेतकरी ज्या बातमीची चातकाप्रमाणे प्रतीक्षा करत होते अखेरकार ती बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला देखील माहीतच असेल की राज्य सरकारने देखील पीक विमा देण्याची घोषणा केली होती. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने एकतीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर केलं होतं. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवातीला नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली. आता राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम तर जमा झाली होती, परंतु पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नव्हता. खरं तर डिसेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी पीक विमा जमा होणे अपेक्षित होते, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी पीक विमा वाटप करण्यासाठी उशीर झाला. आता खरीप हंगामात दोन हजार पंचवीसचा पीक विमा वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा म्हणजेच की प्रति हेक्टरी साडे सतरा हजार रुपये आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जात आहेत. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, त्यानंतर लवकरच कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अद्याप देखील पीक विमा हा मंजूर झाला नाही, तर अशा सर्व जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील, हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजेच की जर पीक विम्याबद्दल तुमची काही जर तक्रार असेल तर या ठिकाणी आता हेल्पलाईन नंबर देखील देण्यामध्ये आला आलेला आहे चौदा चारशे सत्तेचाळीस. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक चार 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 सात म्हणजेच की चौदा चारशे सत्तेचाळीस या कॉलवरती तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. जर पीक विम्याबद्दलची तुमची काही तक्रार असेल तर या कॉलवरती तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून तुमच्या तक्रारीचे निवारण केले जाईल. पुन्हा एकदा या ठिकाणी मदतीसाठीचा जो संपर्क देण्यामध्ये आलेला आहे तो मी पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतो, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तसेच तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती देखील दिसत असेल, मी झूम करून दाखवतो, या ठिकाणी बघू शकता. हा जो या ठिकाणी म्हणजेच की संपर्क देण्यामध्ये आलेला आहे, यावरती तुम्ही कॉल करू शकता जर पीक विम्या संदर्भातील तुमची काही तक्रार असेल तर. पुन्हा एकदा सांगत आहे, चौदा चारशे सत्तेचाळीस हा या ठिकाणी संपर्क देण्यामध्ये आलेला आहे, नक्की तुम्ही यावरती कॉल करू शकता. आता पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप सुरू करण्यामध्ये येत आहे, तर बघा यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो या ठिकाणी बीड आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा.
जर तुम्ही बीड जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना चौतीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना बारा हजार रुपये, म्हणजेच की हेक्टरी साडे सतरा हजार रुपये अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नक्कीच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी जालना आहे. जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे लातूर, चौथा जिल्हा आहे धाराशिव, त्यानंतर पाचवा जिल्हा आहे परभणी, सहावा जिल्हा आहे हिंगोली, त्यानंतर नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा जिल्ह्यांची नावे सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी या ठिकाणी म्हणजेच की सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांची नावे: पहिला जिल्हा बीड, दुसरा जिल्हा जालना, तिसरा जिल्हा लातूर, चौथा जिल्हा धाराशिव, पाचवा जिल्हा परभणी, सहावा जिल्हा हिंगोली, सातवा जिल्हा नांदेड, आठवा जिल्हा बुलढाणा, त्यानंतर नववा जिल्हा अकोला, दहावा जिल्हा अमरावती, अकरावा जिल्हा वाशिम, बारावा जिल्हा यवतमाळ, त्यानंतर तेरावा जिल्हा नागपूर, चौदावा जिल्हा वर्धा, पंधरावा जिल्हा या ठिकाणी चंद्रपूर आहे आणि सोळावा जिल्हा गडचिरोली. म्हणजेच की साधारणतः सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे आहे हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आता लवकरच कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार अशा देखील जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. म्हणजेच की दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार हे आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सध्या जर बघायला गेलं तर सध्या तरी या ठिकाणी आता सोळा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आता लवकरच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार तर बघा यामध्ये म्हणजेच की दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार तर अशा जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये जर बघायला गेलं तर अहिल्यानगर असेल, पुणे, त्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे आणि रायगड अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विमा जमा केला जाणार आहे. पुन्हा एकदा नावे सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. पहिला जिल्हा अहमदनगर, दुसरा जिल्हा पुणे, तिसरा जिल्हा सातारा, त्यानंतर चौथा जिल्हा सांगली, त्यानंतर पाचवा जिल्हा कोल्हापूर, सहावा जिल्हा सोलापूर, सातवा जिल्हा नाशिक, आठवा जिल्हा जळगाव, नववा जिल्हा धुळे, त्यानंतर दहावा जिल्हा नंदुरबार, अकरावा जिल्हा पालघर, त्यानंतर बारावा जिल्हा ठाणे आणि तेरावा जिल्हा रायगड. तर अशा तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विमा जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर अद्याप देखील पीक विमा मंजूर झाला नाही तर अशा देखील जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर तर अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा अद्याप देखील मंजूर झालेला नाही. तर अशा पद्धतीची ही माहिती समोर आली आहे. आता पीक विमा वाटप सुरू असले असलेल्या जिल्ह्यांची नावे मी पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता पीक विमा हा सोळा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाला आहे. यामध्ये बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विमा जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अद्याप पीक विमा मंजूर झालेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी म्हणजेच की अशा पद्धतीने पीक विम्याची स्थिती सध्या बघायला मिळत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजेच की बघायला मिळत आहे. जर तुमचे बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर या ठिकाणी म्हणजेच की आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ई के वाय सी पूर्ण नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. तसेच अर्जामध्ये जर या ठिकाणी काही चुकीची माहिती असेल तर ती देखील तुम्ही दुरुस्त क म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी अर्जामध्ये चुकीची माहिती असणे ही मुख्य कारण आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होत नसल्याचं देखील चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो अर्ज आहे म्हणजेच की तुम्ही पीक विम्यासाठी जो अर्ज केला होता तो या ठिकाणी बरोबर आहे का नाही याची तुम्ही खात्री करू शकता. त्यानंतर तुमची ई के वाय सी पूर्ण आहे का नाही याची खात्री करा. जर तुमची ई के वाय सी नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा, कारण की ई के वाय सी केले तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता बऱ्याचदा काय होतं तर पीक विमा हा तर मंजूर असतो, परंतु ई के वाय सी अभावी पैसे खात्यावरती जमा होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ई के वाय सी जर तुम्ही केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. तुमच्या परिसरातील म्हणजेच की तुमच्या जवळच्या एखाद्या म्हणजेच की तुमच्या गावातील सी एस सी सेंटर असतीलच, तर या एखाद्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता, कारण की ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. ही जी ई के वाय सी करण्याची प्रक्रिया आहे ही फक्त साधारणतः पाच मिनिटाची आहे. त्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशांनी ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होते. त्यामुळे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा.
ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची ही कामे पूर्ण असतील तर अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. हेक्टरी साडेसतरा हजार रुपयांचा पीक विमा आता वाटप करण्यामध्ये येत आहे. सध्या जर बघायला गेलं सध्या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. लवकरच साधारणतः तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि ज्या जिल्ह्यामध्ये अद्याप देखील पीक विमा मंजूर झाला नसेल तर अशा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लवकरच पीक विमा मंजूर केला जाईल. तर अशा पद्धतीची पीक विमा वाटपाची सद्यस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तसेच जर तुमची काही तक्रार असेल म्हणजेच की पीक विम्याबद्दल जर तुमची काही तक्रार असेल तर त्या तक्रारीच्या निवारणासाठी हेल्पलाईन या ठिकाणी म्हणजेच की नंबर आपल्याला बघायला मिळत आहे. तुमच्या पीक विम्याबद्दल तक्रारी करण्यासाठी हेल्पलाईन हेल्पलाईन नंबर चौदा चारशे सत्तेचाळीस वरती तुम्ही नक्की कॉ कॉल करू शकता. जर पीक विम्याबद्दल तुम्हाला काही अडचण वाटत असेल, जर पीक विम्याबद्दलची तुमची काही तक्रार असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी मदतीसाठी संपर्क साधू शकता. पुन्हा एकदा सांगत आहे, संपर्क नंबर म्हणजेच की हेल्पलाईन नंबर सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. चौदा चारशे सत्तेचाळीस हा नंबर आहे. या ठिकाणी मी लिहून दाखवत आहे, फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जर तुमची काही तक्रार असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी बघू शकता हेल्पलाईन नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस हा हेल्पलाईन नंबर आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती देखील तुम्ही बघू शकता. जर काही तक्रार असेल तर नक्की संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा होईल. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अद्याप देखील पीक विमा मंजूर नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर अशांनी ई के वाय सी करा. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. हे कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तर अशा पद्धतीची ही आपण या ठिकाणी माहिती म्हणजेच की पीक विम्यासंदर्भातील माहिती पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जर तुमची तक्रार काही असेल तर मदतीसाठी तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. पुन्हा एकदा सांगत आहे, जर तुमची काही तक्रार असेल तर चौदा चारशे सत्तेचाळीस या नंबरवरती या हेल्पलाईनवरती तुम्ही कॉल करू शकता. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला चांगली वाट वाटली असेल तर इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही पीक विम्याबद्दलची माहिती बघायला मिळेल. आणि अशाच महत्त्व महत्त्वपूर्ण म्हणजेच की अपडेटसाठी बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.